तर हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केमचो, कसं काय? तर रामराम मंडळी मित्रांनो, तुमचा होता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा ब्लॉग नंबर नाईन मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो Dombivli ला जाण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही Dombivli ला जाण्याचा एक्सपिरियन्स खूप भारी आहे, कारण आज आम्ही चाललोय फर्स्ट टाइम, म्हणजे शिर्डीवरनं घरी जाताना फर्स्ट टाइम आम्ही Vande Bharatने जाणार आहे. म्हणून सर्व माऊली गेलेत खाली. तर आता आपण जाऊया, बॅगा वगैरे घेऊन येऊ. माझी बॅग वगैरे घेतली, बॅगा घेऊन जाऊया आपण डायरेक्ट शिर्डी स्टेशनला, म्हणजे साईनगर स्टेशनला, आणि तिथून आपली Vande Bharat पकडूया. तर चलो बाय. तर मित्रांनो, निघालोय, आलोय आपल्या रूमच्या खाली. आता इकडून आपण आपली मागे ऑटो आहे, त्या ऑटोमध्ये सगळं सामान ठेवतोय आणि आता इथून निघणार आपण. फायनली शिर्डीचं दर्शन झालंय आणि फायनली आज आपण शिर्डी सोडणार आणि पुढच्या वर्षी डायरेक्ट बघणार. हे सर्व इथे माऊली. साईराम. नाही नाही नाही, चहा वगैरे नाही. साईराम. तर आता आपली ट्रेन आहे Vande Bharat पाच वाजताची, पाच म्हणजे पाच वाजून forty five minutes I think. तर मस्तपैकी ॲक्च्युली दुःख होतं आहे शिर्डीमधून निघण्यासाठी, बट काय करणार, घरी जावंच लागेल आपल्या मूळ स्थानी. तर निघे आता आपले सर्व माऊली ते चहा वगैरे पितात, आपल्याला चहा वगैरे पित नाही आपण, त्या ॲसिडिटी होते आपल्या, म्हणून चहा पितच नाही. तर चलो गाईज, जाएंगे Vande Bharat वंदे. साईराम मित्रांनो, आपल्याला गाडी घ्यायला आली ही, या गाडीवरनं आपण जाऊ साईनगर रेल्वे स्टेशनला आणि तिथूनच आहे आपली Vande Bharat Vande Bharat Vande Bharat. तो फर्स्ट टाइम आहे मित्रांनो Vande Bharat. खूप खुशी होते मला ॲक्च्युली Vande Bharatने जाण्यासाठी, कारण माझा तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे Vande Bharatचा, कारण याच्या अगोदर कधी आपण बसलो नव्हतो आणि फर्स्ट टाईममध्ये आपण Vande Bharatमध्ये बसणार आहे. साईनगर शिर्डी ते डायरेक्ट Kalyan आणि आपण राहतो Dombivli ला. तिथून मग आपण ट्रेन करून डायरेक्ट Dombivli जाणार, तिथून मग रिक्षा करून डायरेक्ट घरी. तर चलो भाई, धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट केला, माझे सर्व व्हिडिओ बघितले त्यासाठी. साईराम. साईराम मित्रांनो, फायनली आपल्या ऑटोमध्ये बसलोय. मुकेश दा मागे बघून एक मस्त स्माईल देतोय. आम्ही सर्वजण बसलोय. माझ्या बाजूला आहे अमित माऊली, महेश दा, नंदेश माऊली आणि मागे बसलेत पुरू माऊली आणि सचिन दादा आणि गॅरी माऊली आणि ओमकार सुर्वे. आता आम्ही सर्वजण निघालो आपल्या रिक्षातून. हा बघा एक रिक्षाच्या बाहेरचं एक सुंदर दृश्य. फायनली आम्ही शिर्डी सोडतोय, त्यामुळे खूप दुःख वाटतंय आणि घरी जातोय ह्याचा खूप आनंद होतोय. साईराम. साईराम मित्रांनो, सर्वजण उतरलो आपल्या गाडीतून. ही आपली मर्सिडीज, हिने आपल्याला सोडलं शिर्डी स्टेशनला. हे आहे Sai Nagar Shirdi स्टेशन आणि आपली गाडी लागली आहे समोर Vande Bharat. दिसते का तुम्हाला? तर जाऊन तुम्हाला जवळून एक्सपिरियन्स दाखवतो. हे आहे शिर्डी साईनगर स्टेशन. तर चला जाऊया. साईराम. साईराम. तर पोहोचलो आपल्या साईनगर शिर्डी स्टेशनला. हे बघा Sai Nagar Shirdi स्टेशन. तर आपण जाऊया आता आतमध्ये. एक्सपिरियन्स खूप भारी असणार आहे असं मला वाटतं. तर चला जाऊया आपण.
तर फायनल मित्रांनो पोहोचलो आपण स्टेशनला, म्हणजेच Sai Nagar Shirdi स्टेशन. आणि ही आपल्या मागे आपले छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे ही ट्रेन जाणार डायरेक्ट सी एस टीला, आपण उतरणार Kalyan ला. Kalyan नंतर हिचा स्टॉप आहे ठाण्याला. आपल्याला Kalyan ला उतरायचं कारण असं की आपण राहतो Dombivli ला आणि ही जाणार पुढे सी एस टीला. तर चला जाऊया एक्सपिरियन्स करायला. आपले माऊली गेले पुढे, आपण व्हिडिओ काढायला थांबलो होतो. साईराम. फायनली आता आपण जाऊया Vande Bharat मध्ये. हे बघा लागली C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तर आपले माऊली लोक गेलेत पुढे. तर चला जाऊया एक्सपिरियन्स करायला ट्रेनचा. साईराम. काका एक राऊंड देत आहे का? एक राऊंड द्या, एक राऊंड. तर मस्तपैकी माऊली सनसेट होतोय आणि आपली ट्रेन पण लागली Vande Bharat. ही बघा, ही पूर्ण Vande Bharat. किती भारी एक्सपिरियन्स असणार आहे आपला. जाऊया आता आपण गाडीमध्ये. आपली सीट वगैरे दाखवतो तुम्हाला कुठे काय आहे. दरवाजा खुल जा, सिम सिम खुल जा. त्यानंतर हे बघा, हे सर्वजण बसलेत. इथे सर्व आपले माऊली बसले. साईराम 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 साईराम. एकदम खूप सुंदर फिलिंग वाटते गाडीमध्ये, एकदम प्लेन सारखी. खूप मस्त आहे. आता आपण पण बसूया जागेवरती. तर मस्त आहे की बसतोय आपण पण सीटवर. बाजूलाच माझ्या आहे महेशदा आणि मुकेशदा. एकदम फिलिंग ऑसम आहे मित्रांनो. जीवनातून एकदा तरी Vande Bharat चा तुम्ही पण फिलिंग घ्या. मला तर खूप एक्सपिरियन्स आवडला. खूप सुंदर वाटतं. असं वाटतं प्लेनमध्ये बसलं आता उडणार, पण उडणार नाही, चालणार. तर आता निघेलच थोड्या वेळात आपली ट्रेन. दहा मिनिटं आहेत. किती मिनिटं आहे? दहा मिनिट. दहा मिनिट आहे. पस्तीस झालेत, म्हणजे पाच थर्टी फाय झालेत. फाय थर्टी फाय आता निघणार आहे. तर चलो जाऊया, मज्जा आहे. तिकडे आहे का डबा? तिथे आहे का डबा? आहे का रे? नाही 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 आहे. मी तिथूनच आलो. गुरुदा, कसं वाटते म्हणजे एक्सपिरियन्स तुझा सांगू शकतोस का? अच्छा अच्छा, सुंदर आहे.
जाऊन बघून ये ना, एक राऊंड घेऊन.
दादानी पालखीचे कपडे घातलेत. नंदेश माऊली, अमित माऊली, त्याच्या बाजूला गॅरी माऊली बसलेत. हे आपले उमेश सुर्वे, हे पुरुषोत्तम माऊली, हे मुकेश चित्ते इंटरनेट, गावदेव इंटरनेट, आणि आपले महेश दा हे बिल्डर आहेत. बिल्डिंग वगैरे बांधतात मोठे मोठे कंस्ट्रक्शन उद्योजक आहेत हे उद्योजक. हे आपले जॉब पर्सन आणि बिझनेस पर्सन. हे आपले त्यांचा स्वतःचा cafe. Job person, job person, job person, job person. आणि मी सुद्धा जॉब पर्सन. साईराम. खूप छान वाटतंय गाडीत बसलोय. खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. मला तर खूप आवडलं. तुमच्या सर्वांमुळे शक्य झालं मी आज या गाडीत बसू शकतो. साईराम.
सर्वप्रथम आपल्याकडे पाणी आलंय, ते पण मस्त रेल नीरचं. त्या टेबलवर पण आणि आपल्या टेबलवर पण पाणी. अजून काय आहे तर कोणास ठाऊक, पहिला एक्सपिरियन्स आहे आपला. आपल्या सर्व बॅगा इथे ठेवल्यात वरती आणि अर्ध्या इकडे ठेवल्यात वरती. चला आता पाणी पिऊया आपापला, एन्जॉय. तर फायनली ट्रेन निघाली. तर आपण आता देवाचं एक नामस्मरण करूया आणि निघूया. गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की. फायनली आता आपली ट्रेन निघाली. आता आपण पोहोचूया डायरेक्ट Dombivli ला. डायरेक्ट म्हणजे मध्ये मध्ये कुठे कुठे थांबत थांबत जाऊ रे.
गेला, आता गेला. Kalyan Kalyan.
बघा सूर्य मस्त दिसतोय. हा पुरुदा एकदम अँग्री आहे, अँग्री म्हणजे मस्त मजा मस्ती कॉमेडी. याला सांगितलं एक कॉमेडी चॅनल चालू कर, म्हणजे कसं जास्त फेमस होशील लवकर. कॉमेडी बाबू वँजोल, बाबू वँजो बोल ना, बाबू वँजो.
बाबू banjo.
Mobile charging point and bottle holder are located on lower side of seat, use convenience. Mobile charging point एवं पानी की बोतल रखने के लिए सुविधा आपके सीट के निचले हिस्से पर उपलब्ध है, सुविधानुसार लाभ ले सकते हैं. तर सायरा मित्रांनो, आता आम्ही इथे काहीतरी ऑर्डर करतोय म्हणून हा आलाय आमची ऑर्डर घ्यायला. मस्तपैकी ते इकडे बसले, इथे बसले. आता मस्तपैकी काहीतरी आपण ऑर्डर करतोय. काय ऑर्डर करतोय त्यांचं त्यांनाच माहिती. तर सायरा मित्रांनो, आपण फायनली स्नॅक्सची ऑर्डर केली आहे. हा आपला स्नॅक्सचा प्लेट आहे पूर्णपणे. हे सर्वांच्या टेबलवरती आलं आहे, त्या टेबलवर यायचं बाकी आहे, येईलच त्या टेबलवर पण, ते सगळे वाट बघतायत. तर सर्वप्रथम हा आपला मँगोचा ज्यूस आहे. अं, खूप सुंदर पॅकिंग आहे आणि खूप एक वेगळी कंपनी आहे, चांगलं आहे पॅकिंग. त्याच्यानंतर हा आपला चॉकलेटचे पॉपकॉर्न आहेत. हे चॉकलेटचे पॉपकॉर्न पण मी पहिल्यांदा बघतोय, खूप सुंदर आहे, टेस्ट पण बघावं लागेल कशी आहे. त्याच्यानंतर हा आपला भिकाजी भिकाजी कंपनीचा लाईट चिवडा आहे. अ, लाईट चिवडा पण खूप सुंदर आहे, पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर हा आपला टॅमॅटो केचप, अ, हा पण एक वेगळा आहे, कशासाठी दिला आहे देव जाणो. अरे सॉरी, हा दिला आहे आपल्याला बटाटा वडासोबत खायला. हा बटाटा वडा आहे या पॅकिंगमध्ये, खूप सुंदर आहे. अ, हे सर्व जे पॅकिंग आहेत ना, I think, आणि हा सॅनिटायझर आहे मित्रांनो, सॅनिटायझर दिला हँडवॉशसाठी. ही सर्व पॅकिंग मला तर वाटतं फक्त इंडियन रेल गव्हर्नमेंट बनवत असेल, कारण, अ, ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठे अशी पॅकेजिंग बघितली नव्हती. बट चांगली वाटते पॅकेजिंग, खाल्ल्यानंतर पण बघूया टेस्ट कशी असेल. तर आपण आता करूया खायला सुरुवात. तर सर्व माऊलींनी केली आहे पण ऑलमोस्ट खायला सुरुवात. त्या टेबलवर पण फायनली आलं आहे आता त्यांचा पण स्नॅक्स, ते पण आता घेतीलच खायला सुरुवात. तो दादा तिथून आमची व्हिडिओ काढतोय.
तर अ, अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, ही एक कॉफी, हॉट कॉफी, म्हणजे ही ते आपल्याला गरम पाणी देणार एका कपमध्ये. त्या गरम पाण्यामध्ये ही कॉफी टाकायची, थोडी ढवळायची आणि same to same as it is कॉफीसारखी होते ती. आपण त्याची टेस्ट करूया नंतर. तर अ, आपण आता खायला सुरुवात करूया. सर्वजण खात आहेत तर आपण पण सुरुवात करूया. त्याआधी या स्नॅक्स प्लेटची तुम्हाला नक्कीच प्राइस जाणून घ्यायची असेल, हार्डली साठ ते सत्तर रुपयाला. तर चला आपण टेस्ट करूया. तर मित्रांनो, एक तास झाला आणि आता नाशिक आलंय. आम्ही मस्तपैकी मील वगैरे मागवलं आणि ते खाल्लं, खूप सुंदर होतं.
त्यांच्या स्पीड जाणार.
पण कंपन्या सगळ्या नवीन कंपन्या होत्या, तरी पण खूप सुंदर वाटलं.
हॅलो, हां,
आणि आता नाशिक स्टेशन आलंय.
बोला ना सर.
माझा ज्यूस बाकी आहे अजून. You want no ना? आता नाशिक स्टेशन आलंय. आपल्या लोकल सारखं तुम्हाला दाखवू शकत नाही बाहेर जाऊन, तरी ट्राय करतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघूया जमतंय का लोकलसारखं.
हां हां, उद्या उद्या तुम्ही आहे का? उद्या तुम्ही आहे का घरी? काय करत नाही, उद्या मी येतो सकाळी.
तर मित्रांनो, बघत असाल तुम्ही, हे बघा आहे नाशिक रोड स्टेशन. आपण इथे खाली उतरू शकत नाही कारण ह्याचे दरवाजे ऑटोमॅटिक बंद होतात, त्याच्यामुळे आपण बाहेर राहिलो तर बाहेरच राहू शकतो. म्हणून तुम्हाला मी आतमधूनच दाखवतो.
तर
साईराम मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये मागवलं आहे व्हेज मील. हे बघा, याच्यावरती लिहिलं व्हेज मील. त्याच्यामागे I think paratha आहे, हे दही आहे, त्याच्यामध्ये काय आहे? या भाज्या आहेत. आता हे ओपन करून तुम्हाला दाखवतो. हे व्हेज मील मागवलंय, माझ्यासाठी मागवलंय, हे बाकी कोण खात नाहीत, त्यामुळे मी माझ्यासाठी मागवलंय. तर चला आता आपण एक्सपिरियन्स करूया आपल्या Vande Bharat जेवण. साईराम साईराम मित्रांनो, हा आहे पराठा पराठा आणि ही आहे दही आणि याच्यामध्ये आहे डाळ, याच्यामध्ये पनीरची भाजी आणि याच्यामध्ये राईस आहे आणि याच्यामध्ये एक बटाट्याची भाजी आहे. बघा, बटाटा आणि वटाणा, बटाटा वटाणा.
वाटाणा.
तर हे असं व्हेज मील. तर तुम्हाला पण जर व्हेज मील ऑर्डर करायचं असेल Vande Bharat मध्ये तर तुम्ही बघून घ्या, असं व्हेज मील येतं. चिकन मील तर आम्ही खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला व्हेज मील दाखवू शकतो. दादा काय असतंय? तर आपण खाऊया आता व्हेज मील. तर माझ्यासोबत खातोय शेअरिंगमध्ये हा ओमकार सुर्वे. तर साईराम मित्रांनो, तुम्हाला आता पूर्ण आपली ट्रेन जरा एक्सप्लोअर करतो. खुलजा सिम सिम खुलजा. तर ट्रेन मस्त आहे, खुलजा सिम सिम झाली. इकडून आपण इकडे चाललोय. इकडे असं हे मस्तपैकी दरवाजा, इथून बाहेर जातो माणूस. इथे मस्त कॅमेरा लावले वरती. इथे आपण इनडोर आहे, आउटडोर, इथून आतमध्ये येऊ शकतो, इथून बाहेर जाऊ शकतो. हा जॉईंट आहे. नंतर इथे मेडिकल किट ठेवलंय वाटतं, फर्स्ट एड किट. त्याच्यानंतर इथे I think यांचं किचन आहे. Hot case one, hot case, hot case three, हे I think त्यांचं किचन आहे. इथे डस्टबिन आहे, इथे सगळं किचन आहे त्यांचं. इथे पण किचन आहे, इथे पण किचन आहे, इथे पण किचन आहे. खुलजा सिम सिम. पुढे पण सेम ॲज it is सगळं सेमच आहे. तसंच अख्खी ट्रेन तशीच आहे. तसं आपली डब्बा आहे, म्हणजे आपला कोच तसं आहे तसंच आहे पुढे पण. ना आपण बॅक साईडला जाऊया. तर साईराम मित्रांनो, आता आपण जाणार आहे वॉशरूमला. तुम्हाला दाखवतो Vande Bharat चं वॉशरूम किती भारी आहे. साईराम.
सर्वप्रथम इथे एक आरसा आहे, इथे मस्तपैकी हे हँडवॉश आहे, त्याच्या इथे आरसा आहे, इथे मस्त बेसिंग आहे, बेसिंगला पाणी पण एकदम खूप भारी आहे. इथे टिश्यू पेपर आहेत वॉशरूमसाठी, इथे बेबीला बसवायसाठी आहे, बेबी बसवून, बेबी जर रडत असेल आपण वॉशरूम करता करता बेबीला बसवू शकतो. इथे वॉशरूमसाठी आहे आणि इथे हात आपले सुकवण्यासाठी आहेत. आणि इथे मस्तपैकी हे पण लावले पाहिजे वॉश यायला नको म्हणून. इथे कपडे ठेवायसाठी हँगर लावलेत. सायराम मित्रांनो, खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे, मला तर खूप आवडला. तुम्ही पण नक्की एकदा नक्की व्हिजिट करा. तर तुम्ही जर खूप वेळा Vande Bharatने ट्रॅव्हल केला असेल कदाचित, बट तुम्ही ड्रायव्हरच्या ठिकाणी जाऊन बघितलं नसेल ड्रायव्हरचा जो एक्सपिरियन्स, म्हणजे बाहेरचं जे दृश्य दिसतं ते, तर तुम्हाला तेच दाखवलेलं बाहेरचं दृश्य. आता आम्ही हे कसारा घाटमध्ये, आणि ॲक्च्युली इकडे परमिशन नव्हती, बट मी थोडी रिक्वेस्ट केली, त्यांना सांगितलं की आपला व्लॉग चालू आहे, तर थोडा मला फक्त छोटासा एक शूट घ्यायचा आहे, म्हणजे कसं आहे कसं नाही आहे, ड्रायव्हरची सीट कशी ट्रेन चालते कशी नाही, थोडासा मला एक शूट घ्यायचा होता. मग त्यांनी परमिशन दिली, त्यांना मी thank you बोललो. साईराम. तर चला आता आपण जाऊया जागेवरती. साईराम मित्रांनो, पुरुषांनी माईक घेतले, त्या माईकची आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला बघूया माईक कसा आहे फायनली. चला अनबॉक्सिंग करा. आणि त्याच्यावरती एक गाणं पण आपण बोलणार आहे. हे सर्व माऊली बघतात इथे अनबॉक्सिंग कशी होते. चला अनबॉक्सिंग फायनली, अनबॉक्सिंग. चला फायनली हा सुंदर बेबी पिंक कलर अनबॉक्सिंग झालेला आहे. हॅलो माईक चेक नाही, चालू चालू करा, चालू करा. नाही नाही, आवाज वाढ, आवाज वाढ, आवाज वाढ.
Hello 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 hello.
नाही नाही नाही, झालं नाही, चालू नाही झालं अजून.
आवाज आपला आवाज कसला आला? Hello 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 hello
नाही झालंय चालू.
hello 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 hello
बघ चेक कर, झालंय का चालू बघ.
hello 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 hello. आपके लिए कदरदान मेहरबान मुकेश जी गीते के लिए स्पेशली बनवाया जा रहा है ये गीत ब्यूटीफुल
प्लॅटफॉर्म पाच येणार ट्रेन ते
नवीन माईक जाणार वाटते घरी.
प्लॅटफॉर्म क्रमांक.
हॅलो.
घरी आवाज ब्रेक होईल.
कृपया सर्वांनी आपल्या खुर्चीवर पुढील स्टेशन कसारा.
Station Kalyan.
Hello, next station Kalyan.
Sai Nagar Shirdi. हमरे बॅग गेला वाटतं.
नाही गेला, तू बोल.
Hello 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 hello, attention please. C fourteen में बैठे हुए सभी पैसेंजर्स को।
तर साईराम मित्रांनो, माझ्या आईने दरवर्षीप्रमाणे मेथीचे लाडू आणि तिळाचे लाडू दिले होते, तर सर्व माऊलींना खूप आवडले. तर ते मी जपून ठेवले होते, कारण लास्ट एंडपर्यंत सर्वांना भेटायला पाहिजे म्हणून. तर सर्वांना खूप आवडले. त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी पण आईला सांग असेच लाडू पाठव. साईराम. तर तर फायनली मित्रांनो, आता पाच ते दहा मिनिटातच Kalyan स्टेशन येईल आणि Kalyan स्टेशनला आपण उतरूया आणि तिथून आपण लोकल ट्रेन पकडून जाणार आहे Dombivli ला. आणि तिथून मग माझा भाऊ येईल मला घ्यायला किंवा मी ऑटोने जाईल. तर बघूया पुढचा प्रवास कसा काय. तर आता थोड्याच वेळात आपण उतरूया, त्यापूर्वी आपण आलोय, जाऊया आता. लाईन लागली इथे पण. चलो आई, खूप भारी एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पण नक्की एकदा Vande Bharat या. हो या, तुम्ही पण नक्की एकदा Vande Bharat या. खूप भारी एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, मला तर खूप आवडला, तुम्हाला पण खूप आवडेल. साईराम. तर साईराम मित्रांनो, तर हे सर्व आपले माऊली लोक बॅगा काढतायत, कारण आता पाच ते दहा मिनिटात Kalyan स्टेशन येईल आणि बॅगा काढून आपण ठेवणार आहे डोअरच्या इथे, म्हणजे स्टेशन आल्या आल्या पटापट खाली उतरवायला. तर चला आपण माझी पण बॅग काढतो मी आता. साईराम साईराम साईराम. तर साईराम मित्रांनो, आता मस्तपैकी आपल्या बॅगा वगैरे घेतल्यात. आता काहीच पाचच ते दहा मिनिटात Kalyan स्टेशन येईल, म्हणून आम्ही सगळेजण बॅगा वगैरे घेऊन डोअरवरती उभे. ही बाई पण वरडते, Kalyan जंक्शनला पोहोचणार आहे. तर चला आता जाऊया Kalyan ला. साईराम साईराम. तर फायनली आम्ही उतरलो आपल्या Vande Bharat. हीच आहे Vande Bharat, जिने आपल्याला शिर्डी साईनगरवरून Kalyan पर्यंत सोडले. आता इथून आता पुढचा प्रवास आपल्या लोकल ट्रेननी आणि पुढून रिक्षा नाही तर बाईक. तर चला जाऊया. तर साईराम मित्रांनो, उतरलो आता आपण Kalyan स्टेशनला. गाडी आली पाच नंबरवरती. आता आपण जाऊया ट्रेन पकडायला Dombivli ची. तर सर्व माऊली आपले चाललेत पुढे, आपण मागे. तर चला जाऊया आता Dombivli ची ट्रेन पकडून Dombivli ला. साईराम. बघितला बॅग, आठ दिवसाचा स्वर्ग सुखाचा प्रवास वरनं आल्यावरती घरी. तर चला जाऊया आता ट्रेन पकडायला आणि जाऊया आपण Dombivli. तर मित्रांनो, आम्ही आलोय सात नंबरला ट्रेन पकडायला, Dombivli ला जाणार आहे. आता ट्रेनमध्ये बसूया आणि आपल्या Dombivli ला उतरूया फायनली, आणि तिथून जाऊया आपल्या घरी. नऊ दिवसांनी फायनली घरी जाणार आपण. घरातले तर आतुरतेने वाट बघतात, विचारतात तुला काय बनवू जेवायला. मी बोललो बनवा काय पण. साईराम. चला आपली ट्रेन आली, आता निघूया.
तर फायनली आता आपण ट्रेन पकडली मस्तपैकी. आता जाऊ इथून आपल्या घरी Dombivli ला. आपला स्वर्ग सुखाचा प्रवास फायनली कंप्लीट व्हायला आलाय, थोडासाच बाकी आहे. घरी पोचलो तर झालं कंप्लीट. साईराम साईराम साईराम.
साईराम, साईराम बाबू, धन्यवाद.
आता आजच्या नंतर आम्ही सगळे, धन्यवाद, thank you.
तुमचे व्हिडिओ आम्हाला भरपूर आवडले.
आता आजच्या नंतर सगळे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मस्त होते तुमचे व्हिडिओ. सात दिवस आम्हाला बरं वाटलं.
आता आजच्या नंतर आम्ही सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी असणार. कधीतरी कोणतरी कोणाला भेटेल. सबस्क्राईब करा. सगळेजण आजच्या नंतर सगळे इकडे इकडे बिझी असणार आपापल्या कामामध्ये. तर मला दुःख होतंय आजच्या नंतर डायरेक्ट आपण पुढच्या वर्षी भेटणार. भेटूया, जगलो असलो तर पुढच्या वर्षी. साईराम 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 साईराम.
पुन्हा पालखीला.
मित्रांनो, मी उतरलो Dombivli ला. हे सर्व आमचे माऊली चाललेत वरती, ब्रिज चढतोय. आता आपण रिक्षात बसून जाऊ आपल्या घरी. तर फायनली मित्रांनो, आता आपण उतरलोय Dombivli ला, म्हणजे आपल्या Dombivli नृत्य नगरीमध्ये. खूप बरं वाटतंय Dombivli ला आल्यावरती. नऊ दिवसांनी Dombivli ला आलो आपण, खूप छान वाटतंय. हे माऊली लोक आपले चाललेत सगळे. तर चला आता आपण जाऊ, रिक्षा पकडूया आणि जाऊ आपल्या घरी. साईराम. तर फायनली मित्रांनो, आलो आपण Dombivli स्टेशनच्या रिक्षा स्टँडला. म्हणजे आपल्या आता घरी जाणार रिक्षा इथून भेटेल आपल्याला. इथे आपले माऊली लोक थांबलेत. एक माऊली इथे तिची वाट बघतोय आपण आणि आपली रिक्षा पकडू आणि जाऊ आपल्या घरी. खूप आनंद होतोय, खूप दिवसांनी घरी जाणार. साईराम. चला जाऊया आता आपल्या घरी. तर साईराम मित्रांनो, फायनली आपण बसलो आपल्या रिक्षामध्ये आणि बाकीचे सर्व माऊली इकडे तिकडे डिस्ट्रीब्यूट झाले, ते आपापल्या घरी गेले. आम्ही सर्वजण एकाच एरियामध्ये राहतो म्हणून एकच ऑटो करून निघालो. बाय. साईराम साईराम. सलूनवाल्याची इथे नाही, तो सलूनवाला ना गणपती बसतो इथे. तर मित्रांनो, आपली अं, माऊली लोक गेले त्यांच्या घरी. तर आता आपण पण जाऊया आपल्या घरी. साईराम. खूप सुंदर वाटलं, पालखीचा जो प्रवास होता तो खूप सुंदर वाटला. आता आपल्या घरी आलोय. ऍक्च्युली घरी आलोय तर दुःख पण होतंय आणि सुख पण होतंय. सुख असं होतं की घरी येतो आपल्या, आणि दुःख येतं असं होतं की आपण बाबांच्या इथून लवकर आलो असं वाटतंय म्हणून. तर चला जाऊया घरी. साईराम. आपण आपल्या घरी तर जाऊया. उहू! साईराम साईराम. तुम्ही असेच. साईराम. फायनली मित्रांनो, आपण आपल्या घरी आलोय. खूप सुंदर वाटलं घरी येऊन. आता पहिले आपण बाबांच्या पाया पडूया घरी आल्यावरती आणि नंतर मग आपल्या घरातल्या कामकाजाला सुरुवात करूया. साईराम. हॅलो गाईज, फायनली आपण आपल्या घरी आलोय. साईराम. तर I hope मित्रांनो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून मला थोडासा एक मोटिवेशन भेटतं. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर एक हा एक्सपिरियन्स पाहिजे असेल, शिर्डी साईनगर ते Kalyan हा Vande Bharat चा एक्सपिरियन्स पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच करा, कारण खूप सुंदर प्रवास आहे आणि खूप अ, कमी वेळात आपण अ, मुंबईला येतो शिर्डीवरून. तर तिकीट पण जास्त नाही आहे, हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये अशीच तिकीट आहे. आणि याच्यात कमीमध्ये पण भेटते आठशे रुपये, साडेसातशे रुपये, तुम्ही जशी काढाल तशी आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. Bye, good night, sweet dream, take care, Sairam.